श्रावणी भैया, फुगा खेळता वय? बरं, मी चाललोय गावात बरं का, आणि इकडे तिकडे जाऊ नका हो. लय अं, चोर येते तो अहो, लहान मुलांना चोरून येते हो.
तुम्ही नका काळजी करू, आम्ही दोघं खेळत होतो.
हा, लक्ष दे बरं का श्रावणीला. मी चाललोय गावात हो. हा, टाटा, ओके.
बाय.
I, अं, पोरांना लक्ष दे बरं का. मी चाललोय हो.
बरं बरं. हा हा.
हा, चाललोय चाललोय. लवकर जाऊन लवकर येतो गावातून.
काका काका काका, श्रावणीला ना शेड मध्ये भूताने धरलं.
काय झालं भैया? काय शपथ!
शेड पाशी भूताने.
अय, आणि काकी काय करत होती?
काय घेत होत्या घरात ते.
अरे बाप रे, आता काय करावं, कसं सोडावं र?
ए, सोड ना बाई. आता फुगा आता कशी खेळतात?
काय म्हणते ती?
ती म्हणजे आता कशी घेतात फुगा?
अरे लहान लहान लेकरं खेळते तर तीनदा तीनदा जीती राव ही भुताडी घरी. हा,
आम्हाला फायदा आहे ना देव बाळाचा आहे. नाही म्हणते ती अहो द्या ना.
आण रे लाकूड भाई आण, निदान ते श्रावणीला तर सोडावं लागन. तीनदा तीनदाच तीनदा तीनदाच घरी येते. थांब र थांब र थांब थांब र, हिला लाकडाने थांबतो. हात होती का नाही? हात होती का नाही? हात- सोड त्या पोरीला.
आता जाते पण परत नाही ते परत येते.
ए घ्या, ए उचला मग तिला लवकर. चालली चालली ती. चला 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 रे, चला चला.